Good morning. आज म्हणलं ब्लॉग बनवूया आणि कामावर पण जायचं आहे अजून. आणि पहिल्या तर बायकोनं उठायला पाहिजे, पण बायको अजून झोपल्या. जेवण नाश्ता जेवण डबा बिबा तसलं काही नाहीच अजिबात, तसंच जायला लागतंय कामावर. आता हिला उठूया. सायली,
जाऊन आले.
सायली, सायली उठ की.
सांग.
अगं हाय तर कर,
आहे.
उठ, हाय कर.
काय सकाळ सकाळीच?
अशी करते बघा. आता हिला उठवायचं का नाही सांगा तुम्ही. हा, मी आता आवरतो, आवरून तुम्हाला भेटतो. चला.
Good morning. आपल्याला नाश्ता करूया, कामाला जातोय ना. काय करू सुचत नाही, काय करू. सर्दी झाली आहे जरा, बरं नाही ना म्हणून. मोदकांचं तेल आहे यात. आणि हे रात्रीचे मोदक एवढेच उरलेत, बघू शकता तुम्ही. नको, मी ब्रश केल्याशिवाय कधी खात नाही, पण अशा मोदकांना बघून काय आलं काय माझ्या तोंडाला असं पाणी सुटलं. स्वतः लेट उठणार आणि मला सांगणार लेट उठते म्हणून. मी आजच लेट उठते. माझी रोज सकाळी 6 वाजता होते, सकाळ 6 वाजता होते माझी रोज, पण आज लेट जाणार आहे म्हणून जरा म्हटलं लेट उठू. रात्री माझं डोकं दुखत होतं म्हणून लवकर पण झोपली मी काल रात्री. आता नाही होत, आता जरा लेट उठली म्हणून जरा अजून डोकं पण दुखते. असं पण असतं माझं, लवकर उठली तर काय नाही, लेट उठली तर प्रॉब्लेम माझा. तेल
आत्मा आ गया
काल पण हेच गाणं बोललास.
अरे अपना फेवरेट गाना है.
त्यातले पोहे ते गाणं लगेच.
आते आते काम लगाया.
आणि मला पाणी होत नाही झालं तुला.
देख कितना.
मी पण खाणार आहे. वर पोहे आणले काहीतरी. बस बस झाले एवढीसे.
मैं तेरे को वही बोल रहा है मैं, कितना चाहिए बोल, सब ये अभी चलता है इतना ही.
ना ना ना, गळ्यात बांधेन तिकडे. पाण्याखाली असेल नको नको, चिखल करून टाकशील.
आंघोळ केली आता मस्त की गरम गरम पाण्यानं,
मला वत जा ना पाणी आता.
मला भारी वाटतंय.
हो भारी वाटते, उठ.
तुम्हाला सांगू का, कालपासून नाही ना रात्री जरा विचार केला आणि आम्ही आहे का नाही 30 दिवसाचं चॅलेंज घ्यायचं ठरवलंय. 30 दिवस कंटिन्यू व्हिडिओ टाकायचे मोठे ब्लॉग युट्यूबला,
हो.
आणि ते चॅलेंज पूर्ण करणार. सकाळी 9 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत कामावर जायचं, त्यात व्हिडिओ एडिट करायचा, व्हिडिओ अपलोड करायचा, स्क्रिप्ट बनवायची, लय काय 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 घरातली कामं, त्यातनं पण ती
घरातली किती काम करतोस? किती काम करतो घरातली?
ये देखना अभी तेरे को पोहा दिया, एक कट करके दिया, कांदा कांदा कट करके दिया.
भिजून the less का नाही ना? मी कट केलंय, त्यांनी बघितलंय.
हाँ
खोटं नको बोलूस. कढीपत्ता संपलाय, मम्मी कडून आणला पाहिजे कढीपत्ता.
अरे इधर सामने देख, नीचे बिल्डिंग के नीचे देख कितना करी पत्ता का झाड़ है.
मग मी जाऊ का?
यस अभी ये पारुषे मैंने नहाया है, इसने इसने नहाया नहीं.
मला कोणा
आप लोग क्या रहता मीटिंग वगैरह रहता है, इसलिए सुबह नहा के तैयार रहे
व्हिडिओ चालू म्हणजे शांत बसणार बोलली असते तुला मीटिंग.
है का नाही रॉकी? चेहरा जरा पांढरा पडला थंडीच्या ह्याच्यात फुटतो का नाही, त्यासाठी मी हे लावतो सॉफ्ट लोशन निव्याचं, दिसतंय का? सॉफ्ट लोशन लावतो आणि चेहरा स्मूथ पण राहतो दिवसभर. आणि चेहऱ्यावर म्हणजे धुळी धूळ वगैरे असते ना, त्यापासून सेफ ठेवतो चेहरा. हे माझ्या बायकोनं रिकमेंड केलेलं आहे मला. मी गोरं म्हणण्यासाठी, पण मी गोरा काय होणार नाही आणि बायकोसारखं काय दिसणार. सो आपण हाय तसंच बरं आहे. केस जरा वरले झालं.
अहो बॅकग्राऊंड साऊंड येतच असेल तुम्हाला. शेजारी शाळा आहे लहान मुलांची, त्यात प्रॅक्टिस चालली 15 ऑगस्ट. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. मस्तपैकी बायकोनं बनवलीत पोहे. आता मी खाणार आहे गप्पा गप गप्पा गप गप्पा गप. हाय, मी आता निघालो कामावर मामाच्या पाया पडून.
मामांच्या आता काय आवडतात का?
तर कामावर डायरेक्ट जाणार नाही, मम्मीकडे जाणार आहे अगोदर. माझं दुसरं कुत्रं एक आहे राजा म्हणून, त्याचे ते एक तुम्हाला दाखवतो, चला. आणि बायकोला बाय बाय. कुठे गेली गायब? ही बायको बाय कर, बाय कर. दिवसभर मी नाही आहे.
हाई तर माझ्या हसतोय.
बरं बरं असं
जा ना.
तर बाय. मला साहिल म्हणणे आणि रविकांत पवार बाप्पा वाजता भेट झाले. त्याला ओळखता का? जय हिंद. चला मग जाऊ आता, जरा का माहिती तिकडे निघालोय दुबई. परत भेटू आपण थोड्याच वेळात. आम्ही दोघं निघालोय फिरायला. अचानक प्लॅनिंग ठरलं म्हणून व्हिडिओ मध्ये दाखवता आलं नाही, पण डायरेक्ट गाडीवर बसल्यावर तुम्हाला दाखवतोय. आम्ही निघालोय आता कडेगाववरून कराडला निघालोय. तुम्हाला कराड माहितच असेल कुठं आहे ते. तर जाऊया मग आता, तुम्हीच बघा आता पुढं काय काय होतंय ते, कुठे कुठे जातोय आम्ही ते.
जाम ट्रॅफिक लागलेलं, आत्ताच ट्रॅफिक मधून बाहेर आलो बघा. आता आम्ही आलोय कराडच्या कृष्णा घाटावर, तर चला बघूया.
आम्ही आलोय कृष्णा घाटावर आता आणि फोनवर बोलते या मम्मीशी.
हा हा
जाऊन दे
3 दिवस देते ना पक्का पक्का.
म्हटलं, ही पाठीमा लागलेली, कुठे फिरायला येत नाही, फिरायला येत नाही, म्हणलं जाऊया फिरायला.
ते
हे संगमेश्वरचं मंदिर
तुला भाव येतो त्याला कावी शिकतो.
की भारी आहे का नाही? हे बघा, एकटीच फिरते येड्यासारखं, नवीन आहे. मग गेल्या पाण्यात बसाय पुढली असती.
नाही ग, कुठे गाव घेत फिरते.
बघा बघा, बारक्या पोरासारखं पाण्यात बसले. हिला कळणं पण झाले कसं हे करायचं. येड्यासारखे बारक्या पोरी बसल्या बघा पाण्यावर. आता घसरगुंडी काय मला पण कळण झाले. नाही नाही, व्यायाम करायचा, व्यायाम करायचा.
घाम वास आलाय.
घाण वासाला हिला. कशी येड्यासारखं.
कधी तर आपलं बारक्या परवाने खेळायला लागतंय. भावांनो, बहिणीनो, सगळ्यांनो कसे आहात? आज म्हणलं बायकोला फिराय घेऊन जावं म्हणून आलो एक फिराय घेऊ. काय ते कधी तर घेऊन यायला लागतंय.
हॅलो, व्हिडिओ कॉल करू?
आणि हे बघा सारखी फोनवर बोलत बसते, असं असतंय का सांगा? हा
तुला दाखवते ना मी ती नदी.
आहे का? काय नदी दाखवत्या, झाडे डोंगर सगळं सगळं दाखवत्या, पण इथला व्ह्यूच भारी आहे बघा.
करू? आता थांब, मी करते.
भारी आहे का नाही?
बघ आलाय बघ.
लयच भारी. कृष्णा कोयना नदीचा संगम इथं झालाय कराडमध्ये, कृष्णा घाटावर. तर आम्ही दोघं बसलोय आता घाटावर. तुम्ही सगळा व्ह्यू बघत असाल ना, नदी पुढं आहे आणि आम्ही दोघं बसलोय नदी समोर.
एवढं एवढं गार गार वाटतं आणि एवढी हवा वगैरे सुटली आहे ना, एक नंबर.
खूप गार लागतंय. आधीच आजारी आणि इथं अजून थंडी वाजायला.
आणि हा प्लॅन अचानक झालाय ना, म्हणून मी पण नाही बोलली नाही, म्हटलं जाऊया. आणि खूप महिने झाले घेऊनच गेला नव्हता मला कुठे बाहेर.
हा ही पाटकी मला लागायची पण मी घेऊन येत नव्हतो. मग म्हणलं आता नेऊया फिराय.
मस्त शांत वातावरण आहे, नदी पण एकदम शांत आहे, एक नंबर वाटतंय.
तसं घरी पण शांत, घरी पण शांतच वातावरण असतं, पण हिच्यामुळे शांत वातावरण आता जरा हे झालंय.
झालं?
पुरी हसते त्या,
कोणाला? तुला?
मला कशाला हसते त्या? हा
तिथे काय
काय माहित काय
मस्त वाटतं.
तुम्हाला माहित असत तिथं काय बघा तुम्ही सांगा.
कावळे बघ इथे.
हे बघा व्ह्यू वाचला भारी वाटतोय ना, तुम्ही पण या लवकर. पावसाळ्यात आपलं भारी वातावरण वाटतंय. 5-6च्या दरम्यान आलं का नाही
नदी भरत नाही.
भरती, खूप भरती, पूर येतो कराडमध्ये.
मी सेकंड टाइम आले, फर्स्ट टाइम आली आहे गेल्या वर्षी.
हा मुंबईच्या लोकांना काय समजणार गावाकडचं काय असतंय ते? हा बरोबर का नाही?
आणि गावच्या लोकांना काय समजणार मुंबईत काय असतं ते.
मुंबईत काय असते? वडापाव वडापाव वडापाव.
इकडे ना साधा फोन कसा आला? इकडे ना साधा कॅफे नाही चांगला. मुंबईत कसे एकदम हाय क्लासचे कॅफे,
कुठल्या हाय पाहिजे हजार गेलं एक काय बरं काहीतरी घेतलं तर लगेच 1000 रुपये बिल फटतंय. तिथं 100-200 मध्ये होऊन जातंय. आणि प्रायव्हेट कॅप आहेत आणि गावाकडे
पण इथे कॅफेमध्ये ना बर्गर भेटत ना काय भेटत, फक्त काय फ्रेंच फ्राईज, मोजिटो भेटतो, मिंट मोजिटो भेटतो फक्त, मोमोज आणि पिझ्झा, बस ठरलेलं आहे. नाही की नाही?
अजून काय पाहिजे मग?
गावची लोक हेच खाऊन खाऊन दिवस काढतात.
नाही नाही.
हो रे, मुंबईतल्या गोष्टी कधीतरी ट्राय कराव्या.
हे बघा आमच्या सायलीचं जोडीदार आलं बघा. हे बघा हे बघा हे बघा याला उडून बघा आमच्या सायलीचं जोडीदार कावळा जोडीदार आमच्या सायलीचं.
तुझी जोडीदार आहे. झालं? काय
बाकी
बघितलं
भुका लागलेत आता. म्हणलं तिथनं उठावं.
काहीतरी खाऊया. असं खूप दिवसांनी असं खायला भेटणार आहे मला बाहेरचं.
हिला कधी खायला भेटलं नसल्यावर कधी अशी करते बरं का, तुम्हाला नाही माहीत.
मला हल्ली काहीच देत नाही, पाणीपुरी शिवाय काहीच खायला देत नाही मला.
आता ही सायलीसाठी ना इथनं खाली उडी टाकायची बघा, हे इथनं खाली उडी टाकायची.
मी इधर से जा सकती हूँ.
देखो कशी जा रही.
पाय पाय लचकलाय.
पाय नचकला तिचा. तर मी जातो बघा, आपलं पाय बी लचकत नाही. म्हटलं भूक लागली आता. तुला काही लचकला? तुला सांगितलं ती घालून जा, येत जाऊ नको. हिल बिल घालते ती, काय किती घालते हिल.
हिल मुळे नाही लचकलाय,
हे बघा चपला बघा,
मला सवय आहे.
चपला बघा. हे आपले स्लीपर कसे खट्ट मध्ये.
मातीत
तर चला आता खायला जाऊ आपण, भूक लागली त्या.
खूप खाणार आहे, खाताना पण व्हिडिओ टाकणार आहे मी, बघत राहा.
हे बुक्कडचा व्हिडिओ बघा आता तुम्ही. चला मारा मला दिसून दे ग.
मारणार. लहान वयापासून गर्लफ्रेंड होते याची, गर्लफ्रेंड लहान लहान असताना.
मग सगळ्यांचीच असते लहान वय. आता काय लहान मुलगा 1-2 वर्षाची पोरं सुद्धा आहे ना पोरीकडे बघते ती.
इथे घेऊन आलेला, इथे फिरायला मित्रांबरोबर त्यांच्या गर्लफ्रेंड. आणि हा
मी चाललेलो फक्त, ती मित्र अशी चाललेली
हा बोल, लाज नाही वाटत सांगायला?
मारते मला. पण भेटणार आहे
नशिबाने.
असायली देणार काय पाहिजे ती.
बोल तुला काय खायचंय बोल.
तिथं पैसे काढते हळूहळू. 500ची नोट आहे. चला आता 500 नोट घेऊन मला तर पावभाजी खायची आहे. पावभाजी आणायला निघालोय. चला पावभाजी घ्यायला. माझी पावभाजी कशी घेऊन निघाल्या बघा, चांगली दिसली म्हणून लगेच उचलली माझी पावभाजी. हा
दोन पाव तुला, दोन पाव मला.
नाही नाही, मला सगळं घेतलं.
मस्त टेम्पटिंग वाटते. मी तर यात जराशी तरी खाणार, पण खाणार. शेवटी मला पावभाजी पण आवडते ना, मग मी खाणार. आता मी पिझ्झा मागवलाय, पिझ्झा पण खाणार.
पिझ्झा आल्यावर बघा कशी खाते लगेच. आपली मराठी बघा पावभाजी. आपल्याला पिझ्झा बिझ्झा काय आवडत नाही. नात करते का या लागते पावभाजी खायला कृष्णा घाटावर. नका
असं बघा
काय चांगलं क्वालिटी चांगली आहे,
90.
क्वालिटी चांगली. आता मला भरवले म्हणजे हिला पण भरवायच लागतंय.
एक घास अजून मिळेल का?
नाही नाही नाही, अजिबात नाही, अजिबात भेटत नाही तर.
एवढं भारी लागलं ना, प्लीज.
ठीक आहे.
लगेच बघा, ती खाऊन झाल्यावर लगेच पाणीपुरी खायला आले. त्याचं तोंड आहे का काय मला तीच कळणं झालंय. मी जातो घरी, मम्मीचा फोन यायला लागला लय. बाद झाली मज्जा बिज्जा सगळी. हिनं पण पाणीपुरी, परत पिझ्झा आणि काय ती पावभाजी सगळं खाऊन आता हिचं पण पोट भरलंय, माझं पण पोट भरलंय. घरी जाऊन काय जेवायचं नाही. आजचा ब्लॉग इथंच थांबू, भेटू आता.
तरी पण मी जेवणार थोडस तरी.
हा.
मम्मी शिव्या घालेल ना म्हणून.
आता येणं तिथनं म्हणलं जाऊया घरी, तो पण ही डिक्की बॅग मध्ये गेली आणि ती पर्स घेऊन आल्या. आता ह्याचं पर्सचं अनबॉक्सिंग करू घरी आपण. चला. प्रत्येक जाईल त्या दुकानात ही जात्याच बघाय, काय ना काय काय ना काय जात्याच. पहिल्यांदा हिला कराडला आणल्यासारखं असं झालंय आहे. उगाच आणली हिला, वाजलेच लेट झाले ती, तरी काहीतरी काहीतरी ड्रेसच बघत असते बघा. आता काय बोलायचं हिला, वाजलेत लय. बसा, प्राईस सांगते मला वरनं. तर हिला काय सांगायचं, पैसेच नाही ती. चला जाऊ घरी आता. इथे बघा तुम्ही, असं असतंय कुठं. आली बघा, प्रत्येक दुकानात जाते. तिला काय बोलायचं?
सेल लागलेला ना, सेल.
म्हणून का चाल.